ॐ हं गं गं भगवते।
अमृतबेला योगाच्या वतीनं Lokseva Pratisthan संचलित Lokseva e-school and junior college पाषाणमध्ये वय वर्ष 6 ते 11 वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी हेल्दी हॅबिट्स फॉर किड्स समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा समारोप नुकताच झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी योग व प्राणायामची प्रात्यक्षिकं सादर केली. 9 दिवसांच्या या समर कॅम्पमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांची शारीरिक, मानसिक, भावनिक व बौद्धिक क्षमता विकसित करण्यासाठी योग व प्राणायामसह इतर माध्यमातून प्रशिक्षण देण्यात आलं. या माध्यमातून प्रामुख्यानं विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक सवयी वाढण्यासाठी, लक्ष केंद्रित करण्यासाठी, विचारांमध्ये पारदर्शकता आणि शारीरिक सुदृढता वाढण्यासाठी मदत होणार आहे. योग व प्राणायामच्या माध्यमातून 9 दिवसांच्या या शिबिरामध्ये मुलांमध्ये झालेले सकारात्मक बदल पाहून पालकांकडून कौतुक करण्यात आलं. यावेळी शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे योग गुरु राज त्रिपाठी व ममता त्रिपाठी यांचा सन्मान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष dipak paygude, माजी नगरसेवक प्रमोद निमन, माजी नगरसेवक Manish Salunke, Suhas Sonawane, doctor Vinod Kamdi, doctor Sachin Shinde, for the people न्यूजचे संपादक दीपक दराडे आदी मान्यवरांच्या हस्ते शिबिरात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं.
या शिबिरासाठी संस्थेचे शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील, प्राचार्य शॉफिमॉन PH, शाळेच्या समन्वयक अंकिता वसिष्ठ, जानकी P आणि इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले.
Relax, rub your hands. Gentle massage to your eyes and face. Now look at the light. जिनके पास लाइट नहीं हो, सूर्य के प्रकाश को बंद आंखों से देखें। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।